आज आपण वर्षभर टिकणारी सांडगी मिरची बनवूया. या जाड सालाच्या मिरच्या आहेत, हे बघा, ह्या अशा चिरायच्या हां, आणि त्याच्यात बी आहे, ते बी आपण चमच्याने असं काढूया. हे बघा, जर बी कमी असेल तर ठेवलं तरी चालेल, पण हे जास्त बी आहे ना, हे सगळं अशा बिया काढायच्या. हे बघा, आता मी अशा तऱ्हेने सगळ्या बिया काढून घेते हां, आणि तुम्हाला नंतर दाखवते. हे बघा, धणे घेतलेत, जिरी घेतले आणि मेथी घेतली. हे कच्चंच घ्यायचं, भाजायचं नाही हां. हे बघा, हे धणे मिक्सरला टाकते, जिरी आणि मेथी. मेथी घेतली ना की मिरची आपली खराब होत नाही, वर्षभर छानपैकी टिकते आणि खाताना चव पण येते. ही अशी पावडर करून घ्यायची. आता याच्यात हळद टाकली, आता मीठ टाकते आणि दही घेतले, हे दही टाकते. हे बघा, तुमच्याकडे दही नसलं तर लिंबू पिळलं तरी चालेल, कुठून तरी आंबटपणा पाहिजे ना, म्हणजे मिरची तिखट लागणार नाही. आणि हा सगळा मसाला मी मिक्स करून घेते. ही मिरची खायला एकदम छान लागते चवीला. आता बघा, ही मिरची घेतली हां, हे बघा, ही अशी भरून घेते. बघा, भरताना सारखी दाबून भरायची, म्हणजे आतमध्ये आपण मसाला भरलेला आहे ना, तो गळणार नाही. हे बघा, वाळला की तसंच घट्ट राहील. अशा पद्धतीने मी सगळ्या मिरच्या आता भरून घेते. हे बघा अशी. आता ह्या सगळ्या मिरच्या आपण भरून घेतलेल्या आहेत. आता ह्या मिरच्या तीन दिवस कडकडीत उन्हात वाळवायच्या. म्हणजे का वाळवायच्या एवढा कडक, तरी आतला मसाला वाळला पाहिजे ना. हे बघा, ह्या चांगल्या वाळल्यात ना, कलर बघा कसा झाला तो. असं तुम्ही करा आणि वाळवा अशा. हे बघा, मसाला तसाच तसा आहे. आता मी तुम्हाला तळून दाखवते. तेल मिडियम गरम केलेलं आहे, जास्त गरम करायचं नाही, कारण मिरच्या आपल्या करपून जातील. आणि हे बघा, अशा तळायच्या. हे बघा, झालं आपलं तळून मस्तपैकी मिरची. ही मिरची ना वरण भाताबरोबर, भाकरीबरोबर खूप छान खायला लागते. ती अशी करून बघा तुम्ही आणि माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.